तुम्हाला माहित आहे काय बायकोला खुश कसं ठेवायचं?
कुणाच्या?
झालं का मोबाईल चेक करून?
देवा, माझं कसल्या माणसासोबत लग्न झालंय ज्याला एक सुद्धा पोरगी मेसेज करत नाही. मी मागच्या जन्मी काहीतरी पुण्य केलं असेल म्हणून तू मला भेटलास.
मग मी काय पाप केलतो?
हे देवा, मी माझ्या आयुष्याला वैतागलो रे, उचल एकदाच मला.
नको रे देवा, यांच्या आधी मलाच उचल.
चालतंय, काय हरकत नाही देवा, मी माझा अर्ज वापस घेतो, तुम्ही हिचच ऐका.
अहो, लय दिवस झाले तुम्ही मला साडीच घेतली नाही. उद्या मला साडी घेऊन द्या बरं.
इथं विष खायला पैसे नाहीत माझ्याकडे.
हा, मला माहितच होतं तुमच्याकडे विष खायला पैसे नसतात, म्हणूनच मी घेऊन आले. देऊ का वाटीत वतून?
या जीवाची झाली दैना, रातीला मला झोपच येईना.